वेधशाळेचा अंदाज बरोबर ठरत आज दुपारीच Kolhapur आत वळवाचा पाऊस आला. पुढील आठवड्यापर्यंत Kolhapur सह विदर्भ, मराठवाड्यात वळवाच्या पावसाची शक्यता आहे. आज सकाळपासून ढगाळ हवामान होतं. दुपारी तीनच्या दरम्यान वारा सुटला आणि अर्धा तास पाऊस पडला. पाऊस पडल्यानंतर काही काळासाठी तरी उकाडा कमी होत असल्यानं नागरिक सुखावतायत.
jotiba ची चैत्र यात्रा झाल्यानंतर पाऊस पडतो अशी आपल्याकडे धारणा आहे. मात्र यावर्षी मार्च महिन्यापासूनच कडक उन्हाळा जाणवू लागलाय. त्यामुळे वळवाच्या पावसाची आतुरतेनं वाट पाहिली जात होती. गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रावर वळीव पावसाचे ढग दाटून येत आहेत. मंगळवारपासून Kolhapur जिल्ह्यासह राज्याच्या अनेक शहरांमध्ये वळीव पाऊस झाला. तर गुरुवारी रात्री Kolhapur शहरात वळीव पावसानं हजेरी लावली. शुक्रवारी वळीव पावसानं विश्रांती घेतली होती. मात्र आज सकाळपासूनच काहीसं ढगाळ वातावरण होतं. दुपारी दोन नंतर पावसाळी वातावरण तयार झालं आणि तीनच्या सुमारास टपोऱ्या थेंबांसह वळवाच्या पावसानं हजेरी लावली. सुमारे अर्धा तास पाऊस झाल्यानं अनेक रस्त्यांवर पाणी साचलं होतं. दरम्यान अठ्ठावीस एप्रिलपर्यंत राज्यात वळीव पावसाची हजेरी असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. एकीकडं उकाड्यानं जीव हैराण होत असताना पाऊस पडल्यानंतर काही काळ तरी गारवा निर्माण होत असल्यानं नागरिक सुखावत आहेत.